शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर Solapur, त्यानंतर लासलगाव या बाजार समितीतून एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुढे शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचा हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलंच असणार आहे. घेऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक वीस जून दोन हजार चोवीस गुरुवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये चारशे पन्नास नगांची आहे आवक. तर उन्हाळ्यासाठी चारशे पन्नास नगांची आवक, कांदा आवक अंदाजे नऊ हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे एक्केचाळीस, सरासरी एकतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी महत्त्वाची सूचना, जाहीर सूचना येते आहे. सर्व शेतकरी व संबंधित मार्केट घटकांना लासलगावची सूचना आहे करण्यात येते की उद्या दिनांक म्हणजे आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील सर्व कांदा व धान्य व्यापारी काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार असल्याने उद्या लासलगाव मार्केट यार्डवरील कांदा धान्य लिलाव सकाळच्या सत्रात होतील. दुपारवरून दुपारून कांदा व धान्य शेतमालाचे लिलाव बंद राहणार आहे. सकाळच्या सत्रात जे काही बाजार सांगितले ते सकाळच्या सत्राचेच आहे, दुपारनंतर मार्केट बंद होणार आहे, अशी संबंधित घटकांनी सूचना या ठिकाणी लिलाव बंदची संदर्भातील महत्त्वाची सूचना आहे. ही सूचना तुम्हाला कालच द्यायला पाहिजे होती, परंतु थोडा उशीर झाला असल्या कारणानं तुम्हाला आज देतो आहे. त्यानंतर या ठिकाणी शकता वीस जून दोन हजार चोवीस रोजी Solapur बाजार समितीमध्ये पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी घट आहे. भावात काय नक्की बदल होतोय आपण लगेचच यानंतरच्याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला Solapur या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बाजारभाव दाखवले जाणार आहे. धन्यवाद, भेटूया पुढे, तोपर्यंत थांबतो आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट. तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद, भेटूया पुढे.